तुर्भे गावातील महत्त्वाच्या विकास कामाला अखेर मंजुरी मिळाली असून ही मंजुरी मिळवण्यासाठी भाजपचे माजी Navi Mumbai जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी केलेला सातत्यपूर्ण आणि ठाम पाठपुरावा निर्णायक ठरला आहे. तुर्भे गावातील नागरिकांची अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मागणी पूर्णत्वास गेल्यानं परिसरात उत्साहाचं वातावरण आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी रामचंद्र घरत यांनी सभागृहापासून प्रशासकीय स्तरापर्यंत सातत्यानं पाठपुरावा केला. गावातील पायाभूत सुविधांची दुरवस्था, रस्त्यांची सुधारणा, दळणवळण व्यवस्था आणि नागरिकांच्या दैनंदिन अडचणी याबाबत त्यांनी वेळोवेळी प्रशासनाचं लक्ष वेधले. तुर्भे गावातील विकास कामं पूर्ण व्हावीत यासाठी त्यांनी उचललेली पावले आणि दाखवलेली चिकाटी यामुळेच अखेर हे काम मंजूर झाले. स्थानिकांनीही हा निर्णय स्वागतार्ह ठरल्याचं सांगत तुर्भे गावासाठी सतत लढा देणारे नेतृत्व म्हणजे रामचंद्र घरत अशी प्रतिक्रिया दिली आहे. या कामाच्या मंजुरीनंतर तुर्भे गावातील पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा होणार असून नागरिकांच्या अनेक अडचणी दूर होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला भाजप माजी Navi Mumbai जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, माजी नगरसेविका विजया घरत, माजी नगरसेविका उषा भोईर, समाजसेवक पुरुषोत्तम भोईर तसेच प्रभागातील मोठ्या संख्येनं नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या विकास कामाला मिळालेली मंजुरी ही रामचंद्र घरत यांच्या मजबूत नेतृत्वाची आणि काम करण्याच्या क्षमतेची ठळक पावती ठरत असल्याचं स्थानिक राजकीय वर्तुळात स्पष्टपणे दिसत आहे.
तुर्भे गावातील प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवणारा आणि काम पूर्णत्वास नेणारा नेता म्हणून घरत यांची छाप अधिक मजबूत झाली आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपला देश विकसित भारतच्या दृष्टीने वाटचाल करीत आहे. तसेच आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासुद्धा माध्यमातून आपलं महाराष्ट्र राज्य प्रगती करत आहे. आणि त्याच माध्यमातून Navi Mumbai मध्ये काम करत असताना आमचे आदरणीय वनमंत्री आणि पालघरचे पालकमंत्री आदरणीय लोकनेते नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नवी Mumbai त काम करत असताना आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 2020ला आपल्याकडे इलेक्शन्स होते, त्यानंतर आपल्याकडे इलेक्शन्स झाले नाही. परंतु आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून आम्ही सभागृह आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन आमच्या समस्या मांडण्याचा आम्हाला जे बळ दिलं त्यांनी आणि एक संधी दिली, उपलब्ध करून दिली की आमच्या प्रभागातल्या समस्या तिथे आयुक्तांपुढे मांडून ती कामं करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी गणेशजी नाईक साहेबांचे आभार मानते. आणि त्याच माध्यमातून कामं करत असताना आदरणीय आमचे ज्येष्ठ नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्रजी घरत साहेब यांच्या माध्यमातून इथे आज थिन व्हाईट टॉपिंग हे काम सुरू झालेलं आहे. रस्त्याचं काम TWTच्या माध्यमातून काम करत असताना खरं तर कोपरी गावामध्ये पहिल्यांदा या कामाची सुरुवात झाली, कारण कोपरी गावात रस्त्याचा जेव्हा डांबरीकरणाचा प्रस्ताव आला त्यावेळेला मी तत्कालीन आयुक्त रामास्वामी यांना ते पटवून सांगितलं की ह्या डांबरीकरणाचा तुम्ही जे टाकताय ते डांबरीकरण टाकून टाकून आमची जी घरची प्लिंथ लेवल आहे ती खाली गेलेली आहे आणि रोडवर आलेले आहेत. आणि त्यानंतर ही संकल्पना आली TWTची. आणि माझ्या माहेरी माझं माहेर ठाण्याचं असल्यामुळे त्या कळवा परिसरामध्ये आतले रोड सुद्धा TWTने केलेले होते. हे मी पटवून सांगून मग त्यांनी ती मान्यता दिली आणि मग त्यांनी सांगितलं की इथे नवी Mumbai तील प्रत्येक गावांमध्ये TWT पद्धतीने काम सुरू करण्यात येईल. आणि त्या पद्धतीने आज इथे तुर्भे गावात सुद्धा रामचंद्र घरत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाने इथे हे काम सुरू झालेलं आहे. आणि खरोखरच रामचंद्र घरत असतील, आमच्या विजयाताई असतील, ते नेहमी सभागृहामध्ये तुर्भे गावासाठी आणि तुर्भे गावाच्या विकासासाठी नेहमीच इथले मुद्दे मांडत आलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहेत. आणि आमचा आता हा प्रभाग क्रमांक 15 आलेला आहे, त्यामुळे तुर्भा गाव आणि कोपरी गाव हे आता एकत्र झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय की आता आम्ही दोघं पण मिळून आम्ही ह्या प्रभागाचा विकास करू आणि मोस्टली महत्त्वाचं म्हणजे या गावांचा विकास करू. कारण आपण नेहमी बघितलंय की जे सिडकोने आपण जे डेव्हलप करताना नोडमध्ये सगळ्या फॅसिलिटी दिल्या, परंतु आमच्या गावांमध्ये देताना थोडंसं मागे हात केलेला आहे. त्यामुळे त्या फॅसिलिटी आमच्या गावांना, या ग्रामस्थांना सुद्धा मिळण्यासाठी आम्ही घरत साहेब असेल किंवा मी असेल, आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू आणि तुर्भा गाव आणि कोपरी गाव हे आदर्श गाव कसं होईल यासाठी विकास कामं करण्याचा आमचा हा मानस आहे आणि पुढच्या टर्ममध्ये आम्ही ते नक्की करून दाखवू असा विश्वास व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निधी तर तसा ओपनच आहे.
पण बऱ्याच दिवसापासून आम्हाला ही सगळी कामं एका मागोमाग येत होती, पण एकदम सगळी कामं आपण करू शकत नाहीत, कारण शेवटी हा जो काम आहे रस्त्याच्या थिन व्हाईट टॉपिंगचा काम आहे, म्हणजे RCC road आहेत, तर RCC road लगातार सगळे एकदम करू शकत नाहीत, एक एक टप्प्याटप्प्याने करायचे असतात. मला वाटतं तुर्भे गावामध्ये पूर्णपणे सगळ्या ठिकाणी जिथे जिथे छोट्या छोट्या गल्ल्या आहेत तिथे तिथे RCC असे रोड होतील. फक्त टप्प्याटप्प्यानं करतोय, कारण लोकांची दुर्व्यवस्था व्हायला नको म्हणून आपण ही कामं आस्ते आस्ते करतोय. आणि मला पूर्ण विश्वास आहे की तुर्भे गाव पूर्णपणे RCC कॉन्क्रीटचा रस्ता करण होऊन हे सगळं चांगलं काम होईल असं मला वाटतं. त्या माध्यमातून आम्ही सभागृहामध्ये भांडत असताना आमच्या उषाताई असतील, ज्या प्रखरतेने या RCC कामाच्या रस्त्या बाबत अतिशय अग्रेसर आहेत. मला वाटतं कोपरी गावामध्ये RCC गल्ल्या पहिल्यांदा त्यांच्या माध्यमातून झाल्या आणि मगच ती सुरुवात झाली असं देखील मी आत्ताच न्यूजपेपरमध्ये देखील वाचलं. तर अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व जे माझ्या बरोबर आहे, ते जे कपल माझ्या बरोबर आहे, ते अतिशय उत्तम काम करतायत आणि त्या माध्यमातून एक चांगलं समाज करण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल. मी पुन्हा एकदा तुर्भे गावांना विश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या प्रत्येक महिन्यामध्ये अशाच प्रकारचे उद्घाटन होतील, अशाच प्रकारचे कामाचं आता ग्राउंडचं काम सुरू झालं, ते देखील जोरात सुरू होतोय. तिथे देखील एक मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही फिलिंग करतोय, कारण तिथे पाणी साचतो, त्याच्यामुळे धूल उत्पन्न होते, म्हणून तिथे आम्ही फिलअप करून 1 मीटरचा उंची वाढवून, वाल वाढवून आणि छोट्या प्रकारचं एक त्याच्यातून पाण्याचा निचरा होण्यासाठी छोटासा नाला आणि अशा प्रकारचा लॉन देखील तिथे आम्ही करतोय. आणि गावाला एक स्टेडियमचं स्वरूप कसं येईल हे आमचं उद्दिष्ट आहे. तलावात देखील अजून अनेक कामं आहेत. तिथे जॉगिंग ट्रॅक माझं एक स्वप्न आहे, ते देखील राहिलेलं आहे. 10 फुटाचं जॉगिंग ट्रॅक मी करण्याचं स्वप्न बाळगतोय, पण त्याला एकही इंच कमी होणार नाही याची देखील दक्षता घेऊन तो देखील काम पुढच्या माझ्या टर्ममध्ये येईल. आणि तुर्भे गाव अशा प्रकारे एक सजवला जाईल की आपण विकासाच्या माध्यमातून जी कामं करतोय ती कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि तेच करू. आणि उषाताई आणि पुरुषोत्तम भोईर हे मला साथ देतील असा विश्वास बाळगतो. आणि गावकऱ्यांचा देखील मी धन्यवाद देतो की छोट्याशा कार्यक्रमामध्ये आपण शेकडोच्या इच्छाने लोक तुम्ही इथे जमा झालात, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन व्यक्त करतो. जय हिंद.
कोणते कोणत्या कामाचे?
भारतीय जनता पार्टी
आज
जय श्रीराम.
अनेक ठिकाणी RCC कामाचं उद्घाटन झालंय. काही टेंडर क्यू मध्ये आहेत, लाईन मध्ये आहेत. गटरची कामं असतील, या इथे फुटपाथची कामं असतील, इथे शवरेज लाईनचं काम सुरू आहे, ते देखील चालू झालेलं आहे. आणि अशा प्रकारे गावाला पूर्णपणे सजवण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही करतो.